LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा. महाराष्ट्रात पहिल्यांदाच मिस्टर इंडिया स्पर्धा सांगलीत होणार. भारतातील प्रत्येक राज्याचे प्रतिनिधी सांगलीत येणार. महाराष्ट्रात पहिल्यांदाच सांगलीमध्ये मिस्टर इंडिया ही स्पर्धा होणार आहे. या स्पर्धेचे हे दुसरे पर्व आहे. मागील वर्षी ही स्पर्धा ओडिशा भुवनेश्वर जगन्नाथपुरी इथे संपन्न झाली आणि तोच भव्य दिव्य असा कार्यक्रम आता महाराष्ट्रात म्हणजे सांगलीत होत आहे. यात भारतातील जवळपास 20 ते 22 राज्यांचा समावेश आहे. अगदी काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत प्रत्येक राज्याचे प्रतिनिधी सांगलीमध्ये येणार आहेत. ही स्पर्धा ग्लोबल मॉडेल इंडिया यांनी भरवली आहे. ग्लोबल मॉडेल इंडिया ही भारतातील खूप मोठी पुरुषांच्यासाठी मॉडेलिंग करणारी भारतातील 2 नंबरची संस्था आहे. गेली 10 वर्ष ही संस्था भारतातील तसेच भारताबाहेरील मुलांना भारताचे प्रतिनिधित्व करण्यासाठी भारताबाहेर घेऊन जाते. या संस्थेचे सर्वेसर्वा अमर सोनावणे हा एक मराठी माणूस असून ही संस्था मोठ्या दिमाखात भारतात चालवत आहे. या स्पर्धेमध्ये एकूण 4 दिवस चालणार आहेत. यामध्ये वेगवेगळ्या 4 राऊंडमधून मुलांना जावे लागणार असून त्यांचा ग्रँड फिनाले हा 24 डिसेंबरला रिसोर्सेस प्रस्तुत सांगली फेस्टिवलमध्ये हा कार्यक्रम रंगणार आहे. या कार्यक्रमासाठी आपल्याला रिसोर्सेसचे सर्वेसर्वा राजेश शहा तसेच नीता शहा यांचे खूप मोठं सहकार्य लाभलंय. या कार्यक्रमामध्ये अमर सोनावणे, भक्ती चितळे, प्रिया शिंदे, मालू रिसोर्सेस ते राजेश शहा, मयुरेश अभ्यंकर यांचा सहभाग असणार आहे. या सर्व कार्यक्रमाचा आपल्या सांगलीतील लोकांनी लाभ घ्यावा आणि भव्य दिव्य अशा होणाऱ्या स्पर्धेला आपण उपस्थित राहावे. नासिर सय्यद, LOKKALAM NEWS.
नमस्कार, मी भक्ती चितळे, दिविक्रिया स्पॉन्सर्ड ग्लोबल मॉडेल इंडिया यांच्यातर्फे आणि रिसोर्सेस इव्हेंट्स हे आमचे इव्हेंट पार्टनर आहेत, यांच्यातर्फे आपण सांगलीमध्ये सर्व देशव्यापी अशी एक कॉन्टेस्ट घेत आहोत, ज्याचं नाव आहे मिस्टर इंडिया 2023. हो हो, मिस्टर इंडिया, <laughs> तुम्ही बरोबर ऐकलं. तर देशातून 30 राज्यातून वेगवेगळे असे रिप्रेझेंटेटिव्ह मुलं जी तिथं निवडली गेलेली आहेत, ती मुलं इथे येत आहेत आपल्या सांगलीमध्ये. आणि सांगलीमध्ये दिनांक 24 डिसेंबर 2023ला याचा फिनाले राऊंड होणार आहे, की ज्याच्यामध्ये निवडलेली मुलं ही इतर वेगवेगळ्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये भारताचं रिप्रेझेंटेशन करणार आहेत आणि आपली मान उंच करवणार आहेत. आणि येस, सांगलीमध्ये आपल्या हे होत आहे.